खोपोली प्रभाग क्रमांक सहा मधून आमदार महेंद्र थोरवे यांचे कट्टर समर्थक राहुल यशवंत गायकवाड निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक. प्रभागात विविध विकास कामे करण्याचा नवा संकल्प. खोपोली कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार यांनी ज्याप्रमाणे आपल्या मतदारसंघात विविध विकास कामे केली आहेत व विकास कामांचा तडाखा सुरूच ठेवला आहे, हीच विचारधारणा व मनात नवा संकल्प ठेवून प्रभाग क्रमांक सहा खालची खोपोली येथील रहिवासी व आमदार महेंद्र थोरवे यांचे समर्थक म्हणून ओळखले जाणारे राहुल यशवंत गायकवाड यांनी आपल्या प्रभागात अनेक विकास कामे करण्यास प्रोत्साहन दिले आहे. तसेच राहुल गायकवाड यांचे वडील, खोपोलीमध्ये शिक्षण क्षेत्रातील आधारस्तंभ म्हणून ओळखले जाणारे दिवंगत यशवंत गायकवाड यांनी सुमारे दोन दशके खोपोली नगरपरिषदेत शिक्षण मंडळावर कार्य करताना गरीब, वंचित आणि मागास घटकांतील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणले होते. त्यांच्या निधनानंतर सुद्धा यशवंत गायकवाड यांचे नाव शहरात आदराने घेतले जाते. वडिलांचा हाच विचार व वारसा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून प्रभाग क्रमांक सहा मधील इच्छुक उमेदवार राहुल गायकवाड यांनी जिवंत ठेवला असून दरवर्षी हजारो शाळकरी विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप करताना दिसत आहेत. खोपोली नगरपरिषदेची सार्वत्रिक निवडणुकीत पुढील महिन्याच्या म्हणजेच दोन डिसेंबर रोजी होणार आहे. त्यामुळे प्रत्येक प्रभागातून इच्छुक उमेदवार निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असल्याचे पाहण्यास मिळत आहे. परंतु प्रभाग क्रमांक सहा मधील इच्छुक उमेदवार राहुल गायकवाड यांनी निवडणूक लढवावी अशी स्थानिक नागरिकांनी इच्छा व्यक्त केली आहे. राहुल गायकवाड हे नेहमी आपल्या प्रभागात, शहरात विकास कामांच्या शोधात असतात. त्यांनी अनेक नवनवीन संकल्पना मांडल्या आहेत, जसे की दीपक हॉटेल चौकाचे नामकरण धर्मवीर संभाजी महाराज चौक करणे, गिरनार कॉर्नर परिसरातील अपघात टाळण्यासाठी हायवेवर स्पीड ब्रेकर बसवण्याचा पाठपुरावा, तसेच गोल्ड सिनेमा मागील रस्त्याची व गटाराची वर्षानुवर्षे प्रलंबित समस्या त्यांनी सोडवली आहे. परमार कंपाऊंड व गोसावी समाज यांच्यातील कंपाऊंड भिंत व गटार प्रश्न देखील त्यांच्या प्रयत्नांमुळे मार्गी लागले आहेत. परिसरातील विविध ठिकाणी लाईट पोल उभारणे, बोहरी मशिदीचा स्लॅब, कचरा व्यवस्थापन अशा एक ना अनेक प्रश्नांवर त्यांनी परिणामकारक काम केले आहे. आपल्या प्रभागातील तरुणांना, लहान मुलांना व ज्येष्ठ नागरिकांना मैदान नसल्याने त्यांनी प्रभाग क्रमांक सहा मधील हिंदुत्ववादी चळवळींमध्येही सक्रिय सहभाग घेत गोहत्या विरोधी मोर्चा, संभाजी महाराज स्मारक आंदोलन, मराठी पाट्या आंदोलन, खालापूर तालुक्यातील सर्व शाळांवरील मराठी फलक असावेत या मागणीसाठी त्यांनी आंदोलन छेडली आहे व त्यामध्ये राहुल गायकवाड यांना यश मिळाले आहे. मराठा समाजाच्या आरक्षण आंदोलनात देखील त्यांची भूमिका लक्षणीय राहिली आहे. मराठवाड्यातून आलेल्या आंदोलकांना वैद्यकीय मदत पुरवणे, जरांगे पाटील यांच्या सभेसाठी योगदान दिले, या सर्व गोष्टींमुळे समाजात त्यांची प्रतिमा चमकत आहे. या सर्व केलेल्या प्रामाणिक व निस्वार्थ कामांमुळे स्थानिकांनी प्रभाग क्रमांक सहा मधून राहुल यशवंत गायकवाड यांनी निवडणूक लढवावी अशी मागणी केली आहे.